सेंद्रिय शेती मानव व प्राणी यांचं आरोग्य असा मुद्दा पुढच्या या टॉपिकमध्ये आहे. विचार करण्यासारखा मुद्दा आहे की सेंद्रिय शेती सोबत मानव आणि सजीव सृष्टीतले असणारे प्राणी यांचं आरोग्य कसं असेल आणि कसं असणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सेंद्रिय शेती केल्यामुळे मातीचंही आरोग्य आलं, लक्षात घ्या, इथं त्या ठिकाणी तो अर्थ दडलेला आहे. हरित क्रांतीनंतर पहिला मुद्दा याच्यामध्ये काय आहे, आरोग्य, याच्याविषयी विचार करण्यासारखा मुद्दा आहे. हरित क्रांतीनंतर मी आत्ताच बोललो की आपण अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालो आणि अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालो, परंतु त्या ठिकाणी सोबत हरित क्रांती झाली आणि हरित क्रांतीबरोबर बियाणं, रासायनिक खतं, कीटकनाशके, तणनाशके हे सगळे त्या ठिकाणी सोबत आले. त्यासोबत मुबलक पाणीही त्यांचं वापर वाढला. कारण की सं हरित क्रांतीनंतर मध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आलं की संकरित बियाणं आलं. संकरित बियाण्याला चा एक गुणधर्म, अनुवंशिक गुणधर्म आहे, ते रासायनिक खतांना उत्तम प्रतिसाद देतात. त्याचबरोबर त्यांना विविध अवस्थेमध्ये रासायनिक खताचा जर पुरवठा योग्य असेल आणि मुबलक पाणी व्यवस्थित वेळेला जर असेल तर या ठिकाणी उत्पादित माल हा मोठ्या प्रमाणात तयार होतो, म्हणजे उत्पन्न वाढतं थोडक्यात साध्या भाषेमध्ये. आता याच ठिकाणी हरित क्रांतीनंतर याचा विचार जर केला तर या ठिकाणी पहिला चिंतनाचा विषय की बाबा हरित क्रांती आली, काय वाईट झालं नाही, आपल्याला चुकीचं ठरवायचं नाही, पण अन्नधान्याबाबतीत स्वयंपूर्ण झालं, परंतु आज संकरित बियाणं, रासायनिक खतं, कीटकनाशक, मुबलक पाणी याचा सततचा वापर मातीत होऊ लागला, जमिनीला होऊ लागला. मग त्या जमिनी काही ठिकाणी त्या जमिनीतून निघणारं उत्पन्न ह्या उत्पन्नाचा घसारा होत चाललेला आहे, म्हणून त्या नापीक बनले आपल्याला म्हणायला हरकत ठरणार नाही. दुसरा मुद्दा येतो रासायनिक खतातील कीटकनाशकामधील घातक रासायनिक पाण्यात मिसळून पाणी विषारी बनलेलं दिसून येतं. एका ठिकाणी उदाहरणार्थ आपल्याकडे ऊस उत्पादित होतोय, ऊसाला आपण बारा महिनेच्या पुढे, बारा महिन्याच्या पुढे म्हणजे चौदा महिने जमिनीवर असतो ऊस. ऊसाच्या लागवडीच्या चार पद्धतीनुसार आपण ऊस करतो, त्यापैकी पूर्व हंगामी किंवा सुरूकडे जातो. बारा ते चौदा महिन्याच्या काळामध्ये आपण सतत पाणी देतो ऊसाला आणि कमीत कमी तीन ते चार वेळेस बांधणी करून खते देतो, रासायनिक खत. सतत पाणी दिल्यामुळे ते पाणी कसं आहे, पाण्याची प्रत कशी याचा विचार जर केला तर त्यानुसार मातीचं आरोग्य बिघडणार नाही याच्यावर कसं काय गृहीत धरायचं नाही हा प्रश्न उद्भवतो. कारण पा-, पाण्यात जर क्षार असतील तर ते क्षार मातीत येतात आणि रासायनिक खतामधले असणारे क्षार असे मिळून मातीत तयार होतात, म्हणजेच पहिलं आरोग्य येतं मातीचं, म्हणून सेंद्रिय शेती.
दुसरा अपायकारक, तिसरा मुद्दा येतो अपायकारक रसायनाचा अंश फळे, भाजीपाला, दूध यांच्यामध्ये आढळतो. उदाहरणार्थ तो पण आपल्याकडे शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय आहे, दोन तीन जनावर आहेत, ते पण संकरित आहे, जर्शा गाई, बरोबर? कारण जर्शा गाई जास्त दूध देतात म्हणून गावरान गाई आपण हद्दपार केले. चुकीची मेथड आहे, चुकीची पद्धत आहे, त्यांनाही सांभाळणं गरजेचं आहे. मग त्यांच्यासाठी काय लागणार? ओला चारा, सुका चारा आपल्याकडे उत्पादित होण्यासाठी मुरघास करा. मग ओला चारा म्हणून मका घेतो, मक्याला काय करतो, जास्त हिरवी जात असणारी मग चाऱ्यासाठी उत्पादित असणारी, मग त्याला रासायनिक खतं, औषधं, पाणी देतो, मग त्या ठिकाणी उत्पादित करतो, त्यापासून जनावराला खाद्य देतो. त्याच्यात किती अंश आहे याचाही आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. हे केलंय का? या ठिकाणी निसर्गातला अपायकारक असणार, निसर्गासाठी अपायकारक रसायनाचा अंश हा आपल्याला सर्वत्र दिस दिसून येतो. निसर्ग चक्रामध्ये चौथा मुद्दा आहे विषारी हस्तक्षेप व प्राचीन प्रचलित असणाऱ्या रसायनांचा केलेला आहे. प्रचलित रसायन, हमेशा उदाहरण देतो मी कोराजनचं, तीव्रता किती त्याची वापरतो किती आणि किती वापरलं पाहिजे आणि किती दिवस थांबायला पाहिजे, प्रतीक्षा कालावधी फरक आहे, मर्यादा आहेत काही गोष्टींच्या, त्याला ठरवून दिलेली. विष वापरायचं आहे म्हणजे त्याला मर्यादा पाळायच्या आहेत, या मर्यादा आपल्या संपल्या म्हणून आज आपल्याकडे हे विषाचा अंश आपल्याकडे दिसतो का याची खात्री केली तर त्या ठिकाणी आहे. निसर्ग चक्रात विषारी हस्तक्षेप हा प्रचलित रसायनांनी केलेला आहे. रसायनाचा उपयोग करून उत्पादित माल, अन्न, धान्य, फळे, भाजीपाला यांच्या सेवनाने मानवाला हृदयरोग, त्या ठिकाणी मधुमेह, रक्तदाब या रोगाने ग्रासलेले दिसून येतात. सहावा मुद्दा आहे तुमचा सजीव सृष्टीतील पशु, पक्षी, मासे, जीवजंतू यांची संख्या घटत चाललेली आहे. पाणी प्रदूषण झाल्याचा परिणाम. यापुढे खते, रोगनाशके, तणनाशके याचा जास्तीत जास्त वापरामुळे जमीन, पाणी, मानवी आरोग्य, प्राणी यावर विनाशकारी ठरत चाललेला भाग आहे. यासाठी आपल्याला एक प्रभावी मार्गाने सेंद्रिय शेती करावी लागणार आहे. सेंद्रिय शेतीकडे पुन्हा वळावं लागणार आहे. कृत्रिम नववा मुद्दा आहे निविष्ठाचा अतिवापर. कृत्रिम निविष्ठा म्हणजे काय, शेतावर असलेले रासायनिक निविष्ठा जे असतात ते कृत्रिम असतात, रसायनांनी बनलेले असतात. याच्या अतिवापरामुळे जमिनीची धूप होते, उत्पादकता मातीची कमी होते, मातीचं जमिनीचं प्रदूषण होतं, कीटकांची वाढती प्रतिकारशक्ती वाढत चाललेली आहे. मूलद्रव्याचा असंतुलितपणा, मूलद्रव्य म्हणजे पिकाला लागणारे पोषक द्रव्य याचा असंतुलितपणा म्हणजे मातीतून कमी जास्त प्रमाणात ते शोषले जातात. क्षारयुक्त आणि पाणथळ जमिनीची वाढतं प्रमाण, क्षारयुक्त जमीन होणं किंवा पाणथळ, पाणी जास्त दिल्यामुळं काही भागामध्ये जमिनीला वापसच होत नाही.
क्षारपाड किंवा क्षारयुक्त जमीन किंवा चिबड किंवा त्याच्या पुढची पायरी चोपन जमीन, यांचं प्रमाण हे पाण्याचं असंतुलित प्रमाण आहे, देण्याचं प्रमाण, पाण्याच्या पाळ्या किती दिल्या पाहिजेत पिकाला, किती खोलवर पाणी दिलं पाहिजे, यामुळे मातीमध्ये क्षाराचं प्रमाण वाढू शकतं. परिणामी निसर्गाचा असमतोलपणा, पर्यावरण प्रदूषण या सर्व सर्व समस्या आपल्याला निर्माण झालेल्या आहेत. या गोष्टीनं, या मुद्द्यानं आपल्याला त्याच्यावर उपाय करणं गरजेचं आहे. मग आपल्याला काय करता येईल, उपाययोजना, उपाय काय आहे त्याच्यावर सांगूनच मोकळं होऊन जमणार आहे का? तर उपाययोजना काय आहे ते आपण पाहू. मुद्दा घ्या, उपाययोजना. भारतीय शेतीची स्थिती सुधारून तिच्या भवितव्य पर्यायाने मानव प्राणी यांचं भवितव्य सुरक्षित ठेवायचं असेल तर सेंद्रिय शेती हा पर्याय हा आहे. उपाययोजना म्हटलं तर पहिला सेंद्रिय शेती करा, पहिला मुद्दा. दुसरा, या पद्धतीमध्ये मानव प्राणी जीवजंतू व पर्यावरणास हानी न पोहोचणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. उपाययोजनेमध्ये दुसरा मुद्दा, शेतीला किंवा इतर मानवी आरोग्याला प्राण्याला इजा होणार नाही, पर्यावरण खराब होणार नाही, पर्यावरण पद्धतीचा पर्यावरण पूरक अशा बाबींचा आपल्याला वापर करावा लागेल आणि म्हणजेच त्या ठिकाणी त्याची काळजी त्या ठिकाणी सहजासहजी घेता येईल. तिसरा मुद्दा आहे तो सजीवांच्या वाढीस पूरक वातावरण केलं जातं. सजीवाच्या वाढीला पूरक, कोणताही सजीव किंवा सूक्ष्मजीव मातीत वाढीसाठी पूरक असणार. समजा एखादा जीवाणू आहे, जीवाणू हा उपयुक्त गटातला आहे, मग त्याचं त्याची पिढी वाढवायची आपल्याला मातीमध्ये, त्यासाठी काय करावं लागेल? साधी सोपी पद्धत आहे, मातीत सेंद्रिय पदार्थ घ्या, जो आपल्याकडे गुळ मिळतो गुळाचं प्रमाण वाढवा, गुळाचं द्रावण वाढवा, गुळाचं द्रावण असणारं जीवामृत आहे, हे पर्याय आहे. त्या ठिकाणी उदाहरण असं मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर सजीवांच्या वाढीला पूरक असणारं वातावरण निर्मिती होणं. चौथा मुद्दा आहे कोणतेही रासायनिक घटक याच्यामध्ये मातीमध्ये किंवा याच्यामध्ये वापरले जाऊ नयेत, काही काळापुरती मर्यादा असावी त्यावर, या पद्धतीचा अवलंब करणे. पाचवा येतो मुद्दा, निसर्गातील निविष्ठांचा पुनर्वापर करणं. निसर्गामध्ये जे दिलंय आहे याचा पुनर्वापर करणं. पालापाचोळा आहे तो जाळून न टाकता त्याचं कंपोस्ट खत, सेंद्रिय खत याच्यामध्ये त्याचा वापर करा, म्हणजे त्याचा पुनर्वापर होईल, पुन्हा तो मातीत जाऊन पुन्हा उत्तम प्रतीचं पौष्टिक अन्नधान्य, फळं, भाजीपाला त्याच्याकडून आपल्याला अन्नद्रव्याचा पुरवठा होऊन मिळेल. सहावा मुद्दा आहे तो उत्पादित कृषी मालाचा मानव, प्राणी, पर्यावरण यावर कोणताही अनिष्ट परिणाम होत नाही आणि होणार नाही. करिता आपल्याला सेंद्रिय शेतीमाल हा जर आपण पिकवला तर त्या ठिकाणी मानवी आरोग्य, प्राणी आणि पर्यावरण यांची सगळ्यांची संकल्पना सोबत राहील, त्याचे वाईट परिणाम होणार नाही. असे ह्या सहा मुद्द्यावर तुम्हाला उपाययोजना आपल्याला ठेवायच्या आहेत. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करणं म्हणजेच त्या ठिकाणी तो सगळ्याच्या दृष्टीनं आरोग्याला, त्यांच्या अस्तित्वाला धोका आहे, हे आपल्याला सेंद्रिय शेती शिकवतं. मर्यादेपेक्षा वापर केला तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी धोका निर्माण होणार आहे, अस्तित्व संपू शकतं. यासाठी आपल्याला आपल्या याच्यामधून लक्षात घ्या, बऱ्याच वेळेस उदाहरण दिलं जातं, पंजाब सारख्या मोठ्या राज्यामध्ये खूप मोठं उत्पादित असणारी शेत शेती आहे, यांत्रिक शेती आज तर बघायला गेलो तर, पण त्या ठिकाणी कॅन्सर सारखे रुग्ण वाढत का चालले असं म्हणतात. आहेत का? तर आहेत, परंतु काय कारण आहे? प्रदूषण आहे पहिलीच गोष्ट. दुसरी गोष्ट, रासायनिक निविष्ट शेतातला असणाऱ्या उत्पादित मालावर प्रत्येक गोष्ट रसायनाशिवाय काही नाही. मातीतला कर्बाची होणारी ढासाळ, कर्ब ढासळलेला आहे, परिणाम काय आहे तर हा आहे. आपल्याला काय करावं लागेल तर त्या पद्धतीने जावं लागेल. वारंवार पिकं घेणं मातीतून हेही धोक्याचं आहे. बारा महिने पिकं वेळ टप्पा ठेवून एक घेतो. उदाहरणार्थ कडधान्य म्हटलं तर दोन अडीच महिन्याचं कडधान्य असतं, पेरलं की काढायला येतं. हे सगळ्या गोष्टी आपल्याला आरोग्याच्या विरहित होतात. कुठेतरी थोडा वेळ मर्यादा आपल्याला पाळाव्या लागतील. मर्यादा सोडून गेल्यानंतरही आपल्यासमोर अडचणी निर्माण होतील. तर या ठिकाणी तुम्हाला प्रश्न याच्यावरती कसा येतो तो सांगतो. रासायनिक घटकांचा प्रश्न लिहा, रासायनिक घटकांचा परिणाम व मानवी प्राणी मानव प्राणी यांच्या आरोग्यावर होणारा दुष्परिणाम स्पष्ट करा असा प्रश्न येतो. अजून एक त्याचं स्वरूप जर सांगितलं दुसरं तर रासायनिक शेतीचं पर्यावरण व मानव तसेच प्राणी यांच्या आरोग्यावर होणारा परिणाम स्पष्ट करा. हा दोन हजार पंधरा ते सतरा, पंधरा सतरा आणि एकवीसला आलेला प्रश्न आहे. रासायनिक शेतीचा प्रश्न आहे, रासायनिक शेतीचे पर्यावरण, मानव तसेच प्राणी यांच्या आरोग्यावर होणारा परिणाम स्पष्ट करा असा प्रश्न तुम्हाला पाच मार्काला विचारला जातो. तर याचं उत्तर तुम्हाला या थोड्याशा आठ नऊ मुद्द्यामध्ये वरचं लिहायचं आणि उपाययोजना आहे तुम्हाला सहा मुद्दे आहेत. उत्तर बघायला गेलं तर मोठं आहे, परंतु त्या दृष्टीनं त्या ठिकाणी अपेक्षित उत्तर तेवढंच होईल. यासाठी या ठिकाणी आपण थांबू. पूर्ण व्हिडिओ पहा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बाकीचं सांगू.